आज मी तुम्हाला माझ्या आगरी पद्धतीमध्ये माकल्यांचा कालवण करून दाखवलेला आहे. छान झालेला आहे, असा दाटसर रस्सा झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की एक लाईक करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी अगोदर सबस्क्रायबर केलं असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेट आता मी उरण करंजा जेट्टीवर येऊन पोचलेली आहे. इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता भरपूर अशी मार्केटमध्ये गर्दी आहे मच्छी घेण्यासाठी. आता आपण या मार्केटमध्ये जाऊ आणि काय काय मच्छी आहे ती बघूया. आणि या मार्केटमध्ये तुम्ही जर मच्छी घेण्यासाठी येत असाल तर सकाळी चार वाजता हा मार्केट चालू होतो, तर आठ वाजेपर्यंत हा मार्केट चालू असतो आणि नंतर दहा नंतर इथे ऑप्शन चालू होतं. चला तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया. इथे माकले आहेत साडेतीनशे रुपये किलो. माकले द्या या अर्धा किलो. शिंगाल्यांचा वाटा कसा दिला म्हणजे? सर्व दोनशे रुपयाला का? इथे बघू शकता तुम्ही भरपूर असं शिंगाल्या मासे आहेत. दोनशे रुपयाला हा वाटा मिळेल तुम्हाला. आणि बागडा बागडा तीनशे तीनशे रुपये किलोने तुम्हाला बागडा मिळतील. इथे बोंबील पण आहे. आणि बागडे कसे? सर्व पाचशे रुपया तुम्हाला पाच बागडे मिळतील. मोठे साईज मध्ये आहेत. मच्छी एकदम स्वस्त आहे. माकली कशी?
माकली चारशे रुपये किलो.
इथे तुम्हाला माकली असेल चारशे रुपये किलो. एकदम फ्रेश माकली आहे.
अर्धा किलो दे.
अर्धा किलो दे.
बाय दोनशेचे करते हा, पन्नास सुट्टे नाही, दोनशेचे करते.
इथे तुम्हाला रावस माशाची कटिंग दिसत असेल. मच्छी घेऊन तुम्ही इथेच या मार्केटमध्ये कटिंग करू शकता. आज मी उरण करंजा फिश मार्केटमधून या माकल्या आणलेल्या आहेत. या माकल्या घरी आणून त्यांना स्वच्छ धुवून चिरून अशा या गोल भाग त्यांचं करून घेतलेल्या आहेत. त्यांच्या आतमध्ये जी पित्ताची पिशवी असते काळी ती सुद्धा काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत या माकल्या. चला तर आता आपण या माकल्या कशा बनवायच्या या बघूया.
सर्वात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण सर्व घेतलेले आहेत. यांची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. पेस्ट आता ही बारीक वाटून झालेली आहे आपली. आता एका भांड्यामध्ये काढून घेते मी. इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे दोन चम्मच. या तेलामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊ. वाटण तेलावर चांगलं परतून घेऊ. आलं, लसूण, हिरवी मिरची चांगली परतलून झालेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. इथे दोन कांदे घेतलेले आहेत मी बारीक चिरलेले. कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत आपण भाजून घेऊ. कांदा आता चांगला गुलाबीसर झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छान असं तेलावर शिजवून घेऊ. कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये मी हळद, गरम मसाला, मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेते मसाले. मसाल्याला थोडा तेल सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ. वाटण मिक्स करून घेऊ आपण. वाटणाला सुद्धा आता तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण जे वाटणातलंच पाणी आहे ते टाकून घेऊ थोडं आणि ग्रेव्ही छान अशी शिजवून घेऊ. ग्रेव्हीला छान असं तेल सुटून देऊ. ग्रेव्हीच्या वर आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण माकल्या सोडून घेऊ, ज्या आपण स्वच्छ केलेल्या माकल्या आहेत त्या. या माकल्या स्वच्छ करताना नीट करायचा. जर त्या काला जो पित्त असतो त्यांचा, त्या पित्ताची जर पिशवी राहिली त्याच्यात तर आपला जो कालवण असतो तो पूर्णपणे काला होतो. त्याच्यामुळे नीट साफ करायच्या या माकल्या.
आता या माकल्या सर्व मिक्स करून झालेल्या आहेत ग्रेव्हीमध्ये. यांच्या वर आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं चांगल्या या माकल्या आपण शिजवून घेऊ. या माकल्यांच्यातलाच पाणी सुटेल, जास्त पाणी टाकायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता मी या माकल्यामध्ये अजिबात पाणी टाकलं नाही, या माकल्यांचंच पाणी सुटलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. जर तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही वरून थोडं पाणी टाकायचं रश्श्याला, आणि जर सुकं जर करायचं असेल तर त्याच पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या या माकल्या. मी आता कमी गॅसवर थोड्या अजून पाच एक मिनिटं शिजवून घेते. माकल्यांचं कालवण आता तयार झालेलं आहे. आज मी तुम्हाला माझ्या आगरी पद्धतीने या माकल्यांचं कालवण तुम्हाला करून दाखवलेलं आहे. माकल्या आपल्या शिजलेल्या आहेत छान अशा. या तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आज मी तुम्हाला माझ्या आगरी पद्धतीमध्ये माकल्यांचा कालवण करून दाखवलेला आहे. छान झालेला आहे, असा दाटसर रस्सा झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की एक लाईक करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी अगोदर सबस्क्रायबर केलं असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.